सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्याचे राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे राज्यात प्रधानमंत्री आवास योजना पीएम जनमन या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास शबरी आवास आदिम आवास पारधी आवास अटल बांधकाम कामगार वसाहत यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत पंडश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद फुले आनंद दिघे घरकुल या योजना राबवण्यात येत आहेत अंतर्गत आतापर्यंत सव्वेचाळीस लाख सात हजार मंजूर करण्यात आली आहे प्रधानमंत्री असून चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयाचा रुपये वितरित करण्यात आले आहे ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार या मंत्री आवास योजना सातशे अठ्ठेचाळीस घरकुल मंजूर असून त्यापैकी दोन लाख आठ हजार तीनशे चार घरकुलांचे बांधकाम हे पूर्ण झाले आहे घरकुलांचे बांधकाम एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी शून्य अंतर्गत पुढील पाच वर्षासाठी पाच लाख घरकुलांचे उद्दिष्ट असून त्यासाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे